नमस्कार मित्रांनो, आपल्या जुन्या आठवणी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. इयत्ता चौथी मराठी बालभारती पाठ्यपुस्तक. आज आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक. एकेकाळी भारतावर इंग्रजांचे राज्य होते. हे पारतंत्र्य नाहीसे करून आपला देश स्वतंत्र करण्याचा निश्चय टिळकांनी तरुणपणीच केला होता. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मिळवणारच, हा महामंत्र त्यांनी सर्व भारतीय जनतेला दिला. इंग्रजी सत्तेचे जुलमी स्वरूप त्यांनी आपल्या अनेक लेखातून व भाषणातून लोकांसमोर निर्भयपणे मांडले. त्यामुळे लोकांच्या मनात पारतंत्र्याबद्दल तिटकारा उत्पन्न झाला. स्वातंत्र्याचे महत्त्व त्यांच्या मनावर ठसले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लोकांची शक्ती जर एकवटली तर भारतावर आपले राज्य टिकणे शक्य नाही, हे इंग्रज सरकार पक्के ओळखून होते. म्हणून देशभक्त टिळकांवर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांच्यावर दोन वेळा खटला भरण्यात आला. त्यातला पहिला खटला सन 1897 साली झाला. त्यात टिळकांना 1.5 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. राजकीय कैदी म्हणून त्यांना प्रथम मुंबईतल्या डोंगरीच्या तुरुंगात ठेवण्यात आले. त्या तुरुंगात टिळकांचे आरंभी फार हाल झाले. त्यांना जेवायला जाड भाकरी आणि कांदा घातलेले कालवण देण्यात येई. टिळकांना कांदा मुळीच आवडत नसे, म्हणून कालवण बाजूस सारून ते नुसतीच भाकरी पाण्याबरोबर खात. याचा परिणाम होऊन त्यांची प्रकृती खालावली. त्यांचे वजन पुष्कळच कमी झाले. तुरुंगात टिळक ज्या कोठडीत होते तिच्यावर पहारा करण्याचे काम एका मुसलमान शिपायाकडे आले. पुरेसा व सकस खाण्यावाचून टिळकांचे होणारे हाल पाहून त्याला फार वाईट वाटे. मग एके दिवशी त्या शिपायाने घरी एक नारळ आणून त्यातल्या खोबऱ्याचे तुकडे केले. ते तुकडे व थोडा गूळ याची त्याने एक पुडी बांधली आणि ती घेऊन तो तुरुंगातल्या आपल्या कामावर गेला. कोणी आपापल्या पाहत नाही याची त्याने खात्री करून घेतली आणि ती पुडी कोठडीच्या गजातून टिळकांकडे फेकली. पुडीतील खोबरे व गूळ पाहून टिळक त्याला म्हणाले, बाबा रे, असं करू नकोस. तुरुंगाच्या अधिकाऱ्याला हे समजले तर तुला जबर शिक्षा होईल. तुला नोकरीतून काढूनही टाकतील. पण तो शिपाई म्हणाला, आपण माझी मुळीच काळजी करू नका. तशीच वेळ आली तर आपल्यासाठी मी काहीही सोशीन.
असेच त्याने दोन तीनदा केले. एकदा तो शिपाई गूळ खोबऱ्याची पुडी घेऊन आला असताना टिळक त्याला म्हणाले, आता मात्र हे पुरे, गूळ खोबरं खाऊन उष्णानं माझं तोंड आलं आहे. हे ऐकून त्या शिपायास फार वाईट वाटले. उष्णावर उतारा म्हणून त्याने आणखी एक गोष्ट केली. बाजारातून त्याने थोडे बदाम आणले. त्याच्या बायकोने ते फोडले आणि त्यातल्या बिया व थोडी खडीसाखर याची एक पुडी करून ठेवली. दुसऱ्या दिवशी कामावर गेल्यावर त्या शिपायाने ती पुडी गजातून टिळकांकडे फेकली. टिळकांनी त्याला असे न करण्याबद्दल पुन्हा आग्रहाने सांगितले, तरी तो त्यांना मधूनमधून बदाम व खडीसाखर देतच राहिला. त्याच्या प्रेमाची ती भेट टिळकांना घ्यावी लागली. काही दिवसांनी टिळकांना डोंगरीच्या तुरुंगातून दुसरीकडे नेण्यात आले. जाण्यापूर्वी टिळक त्या शिपायाला म्हणाले, शिक्षेची मुदत संपल्यावर मी सुटून पुण्यास घरी परत जाईन. केव्हा तरी मला येऊन भेट. त्याप्रमाणे पुढे तो शिपाई पुण्यास जाऊन त्यांना भेटला. टिळकांनी त्याला एक रेशीमगाठी, उपरणे आणि 20 रुपये भेट म्हणून दिली. त्यानंतर 1908 साली टिळकांवर राजद्रोहाचा दुसरा खटला झाला. त्यात त्यांना शिक्षा होऊन ब्रह्मदेशातल्या मंडाळ्याच्या तुरुंगात ठेवण्यात आले. तिथे ते 6 वर्षे होते. त्या काळात टिळकांना पत्रे कोणी व केव्हा पाठवायची याबद्दल सरकारने काही नियम घालून दिले होते. टिळकांच्या घरी पुष्कळ दिवस काम करणारा बापू नावाचा एक सुतार होता. टिळकांच्या घरची माणसे जशी त्यांना दादा म्हणत तसा बापू सुतारही त्यांना दादा म्हणे. त्याला वाटे की आपणही दादांना मंडाळ्याला पत्र पाठवावे. पण सरकारी नियमाप्रमाणे त्याला काही पत्र पाठवता येत नव्हते. काही दिवसांनी टिळकांसाठी पुण्याहून पुस्तके व इतर काही वस्तू पाठवायची सरकारने परवानगी दिली. त्यासाठी एक लाकडी पेटी तयार करण्याचे काम बापूकडे आले. पेटी आपल्या दादांकडे जाणार आहे हे बापूला समजले होते. म्हणून त्याने तिच्या झाकणाच्या आतल्या बाजूवर बापू सुताराने दादांना दंडवत असे पेन्सिलीने लिहिले. टिळकांना पत्र लिहिण्याची आपली इच्छा त्याने अशा रीतीने पुरी केली. ती फळी काढल्यावर दादांना आपण लिहिलेले लगेच दिसेल आणि त्यांना आपले दंडवत पोचतील अशी त्याला आशा वाटत होती. समाजाच्या सर्व थरांतल्या लोकांचे टिळकांवर असे अपरंपार प्रेम होते. म्हणूनच त्यांना लोकमान्य म्हणण्यात येऊ लागले. धन्यवाद मित्रांनो, हा पाठ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.